प्रवेशाचं कारण म्हणजे सुरुवातीला मी मोहिते पाटलांबरोबर बी जे पीमध्ये बसुद्धा होतो आणि त्याच्यानंतर खासदारकीच्या लोकसभेच्या निवडणुकीला शरदचंद्र पवार राष्ट्रवादी पक्ष यामध्ये आम्ही सगळ्याबरोबर गेलो त्या पद्धतीनं तिथंसुद्धा काम केलं परंतु विधानसभा झाल्यानंतर नातेपोते आणि परिसराचा विकास हा ठप्प झालेला आहे आणि विकासाचं राजकारण करत असताना विकास हा जनतेच्या दृष्टीनं महत्त्वाचा असतो मग विकासाचं जर राजकारण करायचं असेल तर सत्तारूढ पक्षाबरोबर राहिलं पाहिजे आणि विकासाची दृष्टी ही आदरणीय मुख्यमंत्री महोदय त्यांचे सगळे मंत्रिमंडळ किंवा राज राज्य सरकार आणि खासदार रणजित निंबाळकर साहेब आमदार रामभाऊ सातपुते साहेब विशेषतः या जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब यांच्याकडे सुद्धा आम्ही विविध माध्यमातून पाठपुरावा विकासाच्या दृष्टीने केला आणि त्यांचं असं आव्हान होतं की आपण भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करावा आणि सत्तारूढ पार्टीबरोबर राहिला तर आम्ही सगळ्या प्रकारची मदत आणि सगळ्या प्रकारच्या विकासाच्या दृष्टीनं कामकाज करू आणि नाते या नातेपुतेचा चेहरा मोहरा बदलू किंवा या पश्चिम भागाचा विकासाचा जो अनुशेष आहे तो अनुशेष पूर्णपणे भरून काढू या दृष्टीनं ह्या भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे मी खरं सांगतो प्रवेश करताना माझे अनेक सहकारी मित्र यांना मी अजून बोललेलो नाही मी प्रवेश करणारा समन्वय स समितीची सभा घेतली किंवा आमच्या कार्यकर्त्याची सभा घेतली समन्वय सभा आणि त्यामध्ये माझी भूमिका ही कार्यकर्त्यांना सांगितली आणि त्यामुळं त्या भूमिकेशी कार्यकर्ते सहमत झाल्यानंतर आम्ही पण भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांना आपला निर्णय कळवला की आम्ही पक्षात प्रवेश करायला इच्छुक आहोत आणि त्याप्रमाणे प्रवेश करायचा निर्णय घेतलेला आहे माझ्याबरोबर कोण सहकारी येतील किती सहकारी येतील हे माहीत नाही परंतु बरेचशा न ना, ना, नात्यापुत्यामध्ये बरंचसं वातावरण चांगलं आहे आणि सहकारी प्रवेश करणार आहेत विशेषतः नातेपुते न ना गावामध्ये भारतीय जनता पार्टी ही आम्ही याच्या अगोदरच त ताकदीनं लढते किंवा ताकद या भारतीय जनता पार्टीची नातेपोतेमध्ये चांगली आहे आणि आम्ही अधिक मिसळल्यानंतर जुन्याचा सन्मान आदर ठेवून आम्ही सगळी एकत्र भारतीय जनता पक्षाच्या दृष्टीनं सगळ्या निवडणुका इथून पुढे लढणार आहोत